कसं मिरची खाता? मिरची खाऊ नका, असंच घरामध्ये पाणी भरले, हागवण लागली तर कुठे जासाल? <laughs> हसते काही तू? तुला कमेंट आले बघ नक्की. पोरे आहे का पोरं कमेंट करणारी? तू ज्या ज्या ब्लॉगमध्ये असते ना त्या ब्लॉगमध्येच कमेंट असते. पूर्ण लाजा सोडलेले आहेत लोकांनी आणि निर्लज्ज माणसाला किती बोललं तरी त्याला काय लाज वाटणार आहे का? नाही वाटणार. मस्त पुसा, एक पण डाग नाही राहिला पाहिजे अगं. हा, एकदम एकदम स्वच्छ झाला पाहिजे, चमकल्या पाहिजे त्याच्या लाद्या. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता, तुम्हा सगळ्यांच्या आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. मग सर्वांना आजचा दिवस खूप चांगला आनंदात जाऊ दे अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 23 तारीख आणि आज आपल्या घरातून पाणी निघालेलं आहे. पण इतकी घाण झाली आहे ना घरामध्ये, ते चिखलाचं पाणी पूर्ण घरात नुसतं चिखल झाले, पूर्ण घर भरलं आहे आपलं घाणीने, नुसतं चिखलाने. आजचा पूर्ण दिवस हे साफसफाईमध्येच जाणार आहे माझं. तर चला आता जास्त वेळ काय मी वाया वाया घालवत नाही, कारण की सकाळची वेळ आहे आणि आज छान असं ऊन पडलेलं आहे. पण पाणी तर निघालं आहे घरातून मंडळी, पण घराची अवस्था अशी झाली आहे ना, पूर्ण आपलं अंगण असं झालं आहे, झाडांची अशी अवस्था झाली आहे ना की ते बघायला मला होत नाही आहे. पण आता काय करणार, काही करू शकत नाही. चला आता कामाला लागते मी आणि साफसफाईला सुरुवात करते, कारण की आता बिलकुल काही दिवस बाकी राहिलेले नाही आहेत. आता एक 2 दिवस 3 दिवस राहिले आहेत, त्याच्यामध्ये अजून आम्हाला पूर्ण घराची क्लिनिंग करायची आहे, भांडे काढायचे आहेत घासायला, त्याच्यानंतर मग सामान अजून एकही वस्तू आणलेली नाही आहे घरामध्ये, खरेदी बिलकुल अजून काही केलेली नाही. आणि त्याच दिवशी आम्ही जाणार होतो काय काय आणायला, ते त्या दिवसापासून सगळा गोंधळ झाला आणि इतके दिवस आमचे वाया गेले. आता थांबून न थांबून कोणाची वाट बघून न बघून कोणी काही येणार नाही आहे, कारण की आमच्या मदतीला कोणी येऊ शकत नाही इतकं आम्हाला समजलं आता. ठीक आहे, निवडणुका येतीलच, मग तेव्हा कोणाला येऊ द्या माझ्या घरामध्ये मतदान मागायला, मग त्यांना सांगते मी, बरोबर ना? तुम्ही बोलत असाल ताई तू अशी काय बोलते चुकीचं. मतदान मी करणार, मतदान करणार मी, मतदान करायचं मी का सोडणार? मतदान करणं हे माझं जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो हक्क का सोडणार? मतदान करणार, पण इथे कोणाला उभं करणार नाही माझ्या घरामध्ये. कोणी ढुंकून बघायला आलं नाही इथे किंवा आम्हाला कोणती मदत केली नाही आत्तापर्यंत तरी कोणी. तर चला आता असं या लोकांना किती जरी बोललं ना तरी काय फरक पडत नाही, कारण की पूर्ण लाजा सोडलेल्या आहेत लोकांनी. सो चलो आता आजच्या दिवसाची मी छान अशी सुरुवात केलेली आहे आणि आज आपल्या घरातलं पूर्ण पाणी निघालेलं आहे, पण घराची अवस्था एकदम बेकार झालेली आहे मंडळी. त्या आज पूर्ण दिवसामध्ये मला काही करून ही क्लिनिंग पूर्ण करायची आहे, कारण की आता बिलकुल दिवस राहिलेले नाही आहेत. मग मोनिषला सांगितलं मी संध्याकाळी जरा लवकर ये, तो जर लवकर आला ना तर मग जाऊन थोडीशी खरेदी करायची आहे. ते गेलं तर तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे, माझी पूर्ण लाईफस्टाईल तुमच्यासोबत शेअर करते. आणि मग त्याच्यापुढे छान छान ब्लॉग येतील. आणि आजचा हा कोणी पहिल्यांदा ब्लॉग पाहत असाल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबून ठेवा, कारण की मी जेव्हा संध्याकाळी 4 वाजता ब्लॉग टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती त्याचा मेसेज येईल. ओके, सो चलो आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. हे बघा मंडळी, बऱ्यापैकी आता पाणी सुकलेलं आहे, पण इतकं चिखल झालंय ना घरामध्ये. आणि हे बघा कसं झालंय समोर. चलो, आणि हे बघा नुसतं चिखल झालंय, चिखल घरामध्ये. मंडळी, परवाच्या दिवशी घरामध्ये शॉर्ट सर्किट झाला खाली, तर त्याच्यामुळे खालची यांनी सगळे फ्यूज काढून ठेवलेत रूमचे वगैरे, आणि लाईट बंद करून ठेवले, कारण की घरामध्ये अजून ओळा भरपूर आहे. आणि मग मी आता साफसफाई करताना ओळ्यामध्येच राहील. मग हे बोलले लाईट वगैरे काही लावायला जाऊ नको, नाहीतर तू जाशील वरती म्हणून. आपण चापट देईन तुला. तू कुठे चाललाय तिकडे वास घ्यायला गाडीमध्ये? चल तिकडे, बाहेर नाही जायचं, बाहेर नाही बाबा, बाहेर बुवा आलाय, बुवा पकडून येतोय तो पोरांना मग बारीकले. मंडळी, आता हॉलमध्ये जितका काही चिखल साचला होता ना, आणि तो पॅसेजमध्ये किचनमध्ये तो सगळा मी काढून घेतला आहे वायपरच्या साह्याने. पण आता बाहेरून पाणी आणून आता या भिंती वगैरे सगळं धुवून काढावे लागतील. तर आता मी यांचीच वाट बघते, हे गेलेत थोडंसं बाहेर, तर मग यांना सांगितलं थोडंसं लवकर या, कारण की एकटीने माझ्याने काही इतकी साफसफाई होणार नाही. पाणी बाहेरच्या टाकीतून आणून मग त्या खुर्ची कशावर तरी चढून मग त्या भिंती वगैरे धुवून पुसून धुवूनच काढावे लागतील. पुसून तर काय आता शक्य नाही, ते घाण निघणार नाही, धुवूनच काढावे लागतील. आणि मंडळी, माझा काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, मी उंच जागेवर नाही चढू शकत, माझ्या हातपाय लगेच थरथरतात. मी खुर्चीवर जरी उभी राहिली ना तरी मला भीती वाटते नुसती. माझं असं म्हणजे हृदय धडधड धडधड होतं, मी आता पडेन की काय. मला उंच जागेची खूप जास्त भीती वाटते. बघा कसं बकरी झालाय लक्की. लक्कू, तू बकरी आहे का? बकरी झाली आहे बब्बू. गवत खातोय गवतच. आणि इथे साप बघा किती मोठा आलाय. हा बघा किती मोठा साप आहे. हं? कधीही घरामध्ये घुसू शकतो ना साप. आणि आता बरं हे सगळ्या भिंती भिंती सगळ्या सगळ्या धुवून घेऊ. आणि चिखलाच्या पाण्याचा वास इतकं घाण येतोय ना, विचारायला नको मंडळी. आता काय करायचं? हे बघा, करायला हे बोलले मी बाहेरचं क्लीन करून देतो तुला, तू आतल्या रूम्स वगैरे धुवून काढ आता.
अशी आपल्या घराची अवस्था झालेली आहे. आता खिडकी वगैरे ना सगळं धुवूनच काढते, कारण की आता रूममधून तर सगळं आपण काढलेलंच आहे बाहेर, त्याच्यामुळे. तर यांना मी काय बोलली, बरं जा आणि मग बाहेरून खिडक्या बरं तुम्ही जरा धुवून द्या मला, नाहीतर मग खिडक्या जर बाहेरून धुवायच्या ठेवल्या ना तर मग पुन्हा ते खिडकीतलं पाणी आतमध्ये येणार, त्याच्यामुळे. कुठे गेले हे? हे बघा, <laughs> दिसले काय? ए, झाडू आणू का तुम्हाला बाहेर खरादा फिरवाला? खरादा फिरवला तर बरावल. आणि आमच्या त्या रूमच्या खिडक्या पण इतका मोठ्या मोठ्या आहेत ना की त्या क्लीन करायला पण व्यवस्थित जमत नाही. <laughs> चला, फडका आणायला लागेल वरून. होय, नुसतं पाणी नका मारू, खरादा घ्या. अख्खी घाण चिटकले मागे खिडक्यांना. खरादा जमा, खरादा देते तुम्हाला. नसू दे पण खरादा करा. अख्खी घाण तशीच काचेवरती, फायदा का मग पाणी टाकून नुसता. चला आता मंडळी, यांना नेऊन, बाबा हे असं पडलं इथे, पायात जाईल ना कोणाच्या. यांना आता पाठीमागे जाऊन खरादा देऊन येते. ते घ्या, हे बघा, <laughs> इतका चिखल झालाय ना, विचारायला नको, पाय स्लिप होतात. घ्या हो, ठेवले बघा खरादा. काचेवर असा फिरवा तो सगळ्या ना, मग पाणी टाका, मग निघल. काचेवरती अजून काय फिरवता? त्या येवाला म्हणून भीती वाटते, साप गेले पहिल्या. चावला बिवला मग मरू ना, चावला बिवला तर मेलो तर मग माझ्या लक्कीला कोण जेवायला देईल, सुखला कोण जेवायला देईल? हाय, चला आता घेतलंय मस्त क्लिनिंग करायला, क्लिनिंग. आणि आज बरा ऊन दिलाय, तर आज ब्लँकेट वगैरे धुणार होती, पण बरं जाऊ दे, उद्या करेन, कारण की एकदा जर सगळं करायला घेतलं ना मी तर मग मी आजारी होणार लगेच. आणि आता गणपती 1.5 दिवसाच आपल्या घरात आहे, तर मला स्ट्रॉंग राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या घरात दुसरं काम करणारं कोणी नाही आहे लेडीज, त्याच्यामुळे मग मला गणपती जाईपर्यंत एकदम स्ट्रॉंग राहायचं आहे. बघा कसा झाला आहे काम घराचा आपल्या, कसा काम झाला आहे. आता ही मखरची फुलं जी होती ना ती काढली बाहेर, बरं ती धुवून वगैरे ठेवूयात, मखर वगैरे बनवायला त्याच्यातून हा कचरा निघाला आहे. सो चलो, आता किती भारी दिसते बघा खिडकी आपली, खराट्याने थोडंसं फिरवलं तर, तरीसुद्धा थोडीशी राहिले क्लीन करायची व्यवस्थित, कारण की पुरुषाने साफसफाई करणं आणि बाईने साफसफाई करणं यामध्ये खूप जास्त फरक आहे. आपल्या बाईचं काम कसं असतं, एकदम कान्या कोपऱ्यातून पुसून पुसून आपण घेतो. हा पुरुषांचं तेवढं नाही, पण चला ठीक आहे, माझा नवरा मला इतका तरी मदत करतोय. ते ऐकतात पाठीमागून. <laughs> माझा नवरा मला इतकं तरी कामामध्ये मदत करतो. ते बोलले तू एकटी कधी करणार, आणि मोनिश पण सांगून गेलाय मी पण संध्याकाळी आलो का तुला मदत करतो.
पोरं पण करतात मदत, पण त्यांचं कसं पोरांचं कसं मूडवरती आहे ना. तर मंडळी आता 2 रूम साफ करून घेतलेल्या आहे, पूर्ण भिंतीची वगैरे लाद्या धुवून घेतलेल्या आहे. तुम्हाला इथे दिसत असेल आता. हे मेन हा आपला रूमचा दरवाजा, तर दरवाजाला आता प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा इथे सळमाईक जे आहे ना हे सुटलेलं आहे थोडंसं. बाकी एक तो तिसरा वर्ष आपल्या घरात पाणी यायचं, तर आता जाऊन तो सळमाईक थोडासा सुटला आहे दरवाजाचा. तर आता हा पॅसेज राहिला आहे क्लीन करायचा. त्याच्यानंतर हॉलमध्ये तर इतका पसारा झाला आहे ना मंडळी, तर इग्नोर करा जरा घाणीला, कारण की आता हे पुराची सगळी घाण आहे त्याच्यामुळे. हा बघा इथे रूम, ह्या रूममध्ये तर इतके पाय स्लिप होत आहेत ना, विचारायला नको. आता चिन्मयची सायकल बाहेर काढून मग ही रूम वगैरे धुवून घेऊ. मंडळी आता 2 रूम साफ झालेले आहेत आणि इकडची अर्धी रूम राहिली क्लीन करायची, कारण की त्या रूमचं पाणी सगळं इकडनं वॉशरूममध्ये जाईल ना, म्हणून बरं ही पॅसेजची आधी लादी क्लीन करून घेते भिंतीची. ठीक. आणि हे बघा PVP पडली आमची, PVP पण पडली काल परवाच्या दिवशी. सगळा नुसतं ना घरामध्ये ना इतकं नुकसान झालंय ना आमच्या, का विचारायला नको. तर आता आज मला जितकी क्लिनिंग होईल तितकी करून घेते, मग उद्या किचनची भांडी वगैरे काढून घासायला, त्याच्यानंतर मग उद्या रात्रीपासून काहीतरी मखर बनवायला घ्यायला लागेल, कारण का आता दिवस काय राहिले नाहीत, ते 2 दिवस 3 दिवस राहिलेत फक्त आता. या 3 दिवसामध्ये मला सगळी कामं आवरायची आहेत. त्याच्यानंतर मग आलूवड्या तर एक दिवस आधीच बनवायला लागतील मला. 5 प्रकारचं सण म्हणजे लाडू करंजी जी असते ती, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. फक्त व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि छान छान कॉमेंट करत राहा व्हिडिओवरती. आणि इकडच्या भिंतीला इतके डाग लागले, डाग पडलेत ना मंडळी. कसं मिरची खाता, मिरची खाऊ नका, असंच घरामध्ये पाणी भरले, हागवण लागली तर कुठे जासाल?
माणसाने गरम राहावं हमेशा.
गरम कशाला?
आजच्या थंडा वर्षा गरम राहावं.
कला भानगड करायची का कोणच्याशी? आम्ही दोघंच आहोत आज, कारण की चिन्मय पण गेलाय बाहेर, मनुष गेलाय कामावर, तर सकाळीच मी टिफिन दिलाय. तर चिन्मय बोलला मी काय दुपारी येणार नाही जेवायला. तर मग आता आम्ही दोघंच होतो. तर मग हे गेलेले गावामध्ये, नाक्यावर गेलेले हे. तर मग यांना बोलली वडापावच घेऊन या. तर मी जेवण बनवत जर बसली तर अजून तो टाईमपास होणार. मग आजचा दिवस राहिला आणि एक उद्याचा दिवस राहिला आहे, बाकी मग खरेदी कधी करायची, गणपती बाप्पा आपल्या घरात येणार आहे तर. म्हणून बरं चला आता जेवण बनवायच्या भसकडीत पडत नाही, वडापाव खाऊ आजचा दिवस आणि मग साफसफाई करून घेऊ आज दिवसभरामध्ये जितकी होईल तितकी. चला आता मी खाऊन घेते मंडळी, कारण की 1:45 वाजलेले आहे दुपारचे, आणि मग पुन्हा क्लिनिंगला सुरुवात करूया. ओके चलो आता.
मंडळी, आता ही इकडची भिंत झालेली आहे क्लीन करून. त्याच्यानंतर या इथे पॅसेजमध्ये हा दरवाजा पण क्लीन केला, पूर्ण घाण झालेला नुसता. हे बघा, या रूमला आणि समोरच्या रूमला सेम दरवाजे आम्ही बसवलेले आहेत. आता खालच्या लाद्या राहिल्यात फक्त क्लीन करायच्या. आणि आता इथे मला ह्यांनी घेतलं आहे हो वरच्या लाद्या पुसून द्यायला. हे बोलल्या, तुला वरच्या लाद्या पुसून देतो मी. मस्त पुसा, एक पण डाग नाही राहिला पाहिजे गं. हा, एकदम एकदम स्वच्छ झाला पाहिजे, चमकल्या पाहिजे त्याच्या लाद्या.
कोरीव काम करायचं ना.
हा.
कोरीव काम करायचं.
हा ना, नक्षी काम करायचं आता या. कसं वाटते मग बायकोच्या सोबत काम करून, बायकोला मदत करून?
करायला पाहिजे ना.
हा ना.
कोण येईल? बाहेरचा माणूस येतो.
बरोबर, असं सगळ्यांचा विचार पाहिजे नाही का? म्हणजे बघा ना, आता मी एकटीच आहे घरामध्ये, माझ्या मदतीला दुसरं कोणी नाही. ते हे बोलले मी तुला मदत करतो. मोनू पण सकाळी सांगून गेले, मी लवकर आलो मी पण बोलते तुला मदत करीन बरा. तर बघू आता मोनिश जर आज लवकर आला, कारण की आज सुद्धा छान बरं मस्त ऊन पडलं आहे. तर बरं, आज मोनिश जर लवकर आला कामावरून तर फर्निचरच्या दुकानात पण जाणार आहोत फर्निचर बघायला. मारू का? मारू का तुला? मारू का मी सांग? कसा मस्ती करतोय ना कधीपासून. मारू मारू तुला थोडासा थोडासा नको.
2,000 years later.
तर मंडळी, आता छान मस्त अशी क्लिनिंग माझी आवरलेली आहे आणि रात्रीच्या आता बरोबर वाजल्यात 7:15. बाहेर बघा किती अंधार पडला आहे आता, खूप जास्त अंधार झाला आहे आता बाहेर. तर चला, आता फक्त हा एक कपाट राहिला आहे मला क्लीन करायचा. त्याच्यानंतर हे जिन्याच्या आतला पोर्शन राहिले क्लीन करायचं. बाकी हॉलची आता सगळी क्लिनिंग झालेली आहे. आणि इथे बघा, ओ पडली असते मी आता. आणि ते पॅसेज वगैरे एकदम मस्त क्लीन करून घेतला आहे सगळा. रूम वगैरे पण क्लीन झाल्यात आपल्या. आणि ते बघा, ही आपली रूम, ही पण मस्त एकदम स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि स्वच्छ घर असल्यावर बघायला किती भारी वाटतं ना, मग काम करायला पण एकदम हौस येते नुसती. तर चला आता दिवाबत्ती करून घेते. आणि वा वा, जगमग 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 जगमग, लाईट गया लाईट गया, आले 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 आले. <laughs> हा बघा मोनिश आलाय. का बोला रे? <laughs> तू तर लवकर येणार होतास रे आज. काल राहायला बोलते आपण फर्निचर बघायला जाऊ. उद्या उद्या गावाला नको जाऊ, सुट्टी काढ उद्या. दादा आलाय बघ लपली. हा बघा कसं बघतोय. जा दादा आलाय, चल खाऊ घेऊन आलाय, चला चला खाऊ घेऊन आलाय, चला घाललेला असते काही तू. तुला कमेंट आले बघ नक्की. पोर आहे अगं, पोर कमेंट करणारी. तू ज्या ज्या ब्लॉगमध्ये असते ना त्या ब्लॉगमध्येच कमेंट असते. पोऱ्याच ना नक्की, पोरबीर नाही ना कंची फेक आयडीवरून कमेंट करते तुला.
आज का मंडळी, मोनिशची तब्येत जाम बारीक झाले. आमचा मोनिश एक दिवस जिमला जाते, 8 दिवस घरी नसते. आमच्या मोनिश नुसतं पैसे कमवायचं धुडकूस घेते, पैसे कमवायचं. किती कमवलं रे पैसे? नुसतं 11-11 वाजेपर्यंत काम करते तो. चिन्मय काय? चिन्मय वरती आहे. चला, आता मोनिशला जेवण घेऊन जाते. तर मंडळी, या आता तुम्ही पण मस्त जेवायला. जेवणामध्ये शिरोला बटाट्याची भाजी, इथे चटणी आणि तांदळाच्या भाकरी. तर मंडळी, रात्रीचे 11:45 वाजायला आलेले आहे. हे कामं आवरता आवरता, तर उद्या पण भरपूर काम आहे, पूर्ण दिवसभर उद्या काम आहे. तर आता बघू, नियोजन तर केलंय कशी काय करायची कामं उद्या सकाळी बी. हा, तर चला, आता दिवस सकाळपासून आपला ब्लॉग मी सुरू केला आणि आता रात्रीचे बरोबर 11:45 वाजलेले आहे. मोनिश जेवण वगैरे झोपला, चिन्मय पण झोपला. आणि मी करणार होते आता कबाट साफ, पण माझे डोळे ना असे मिटत आहेत नुसते. हा, अशी रात्रीचे 11:45 झाल्यात सगळी कामं आवरता आवरता, तर मग आजारी होईन मी, आजारी पडेन त्याच्यामुळे. बरं जाऊ दे, उद्या सकाळी लवकर उठते आणि सगळे किचनची भांडी बाहेर काढून घेते होती गॅलरीमध्ये. मग बघूयात पुढचं पुढे कसं करायचं ते. तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.